काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा नंदा पवार यांनी महात्मा गांधींना जयंतीनिमित्त दुपारी 3 वाजता केलं अभिवादन. महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे गांधी जयंतीचा मुहूर्त टळला, नंदा पवार यांचा गंभीर आरोप. आज दिनांक 2 ऑक्टोबर गुरुवारी रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात महात्मा गांधी यांच्या जयंती दिनीच जालना महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभाराचं दर्शन झालं. महानगरपालिकेच्या कथित निष्काळजीपणामुळे शहरात काँग्रेस पक्षाला गांधी जयंतीचा कार्यक्रम दुपारी 3 वाजेपर्यंतही साजरा करता आला नाही, असा गंभीर आरोप काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा नंदा पवार यांनी केला आहे. नंदा पवार यांच्या माहितीनुसार आज 2 ऑक्टोबर रोजी गांधी जयंती साजरी करण्यासाठी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते शहरातील गांधी चमन येथे सकाळपासूनच उपस्थित होते आणि ते ताटकळत उभे राहिले. गांधी पुतळ्याला हार घालण्यासाठी आवश्यक असलेली शिडी जागेवरून गायब होती. विशेष म्हणजे नेहमी पुतळ्याच्या परिसराची सफाई करणारे कर्मचारी देखील आले नव्हते. या संदर्भात बोलताना नंदा पवार यांनी थेट महानगरपालिकेवर निशाणा साधला. महानगरपालिकेने गांधी चमन येथील पुतळा देखभालीचं कंत्राट अजूनही दिलेलं नाही. केवळ याच कारणामुळे दुपारी 3 वाजेपर्यंत आम्हाला गांधी जयंतीचा कार्यक्रम साजरा करता आला नाही, असं त्या म्हणाल्या. काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह दुपारी 3 वाजता राष्ट्रपिता महात्मा गांधींना अभिवादन केलं. महापालिकेच्या या हलगर्जीपणामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. गांधी जयंतीसारख्या महत्त्वाच्या दिवशीही केवळ प्रशासकीय निष्काळजीपणामुळे वेळेवर साजरा करता न येणं ही बाब जालना महानगरपालिकेच्या कारभारावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. यावेळी अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या नंदाताई पवार, जिल्हाध्यक्ष महिला काँग्रेस कमिटी नारायणदादा वाडेकर, गणेश चांदोडे, शहर जिल्हा सरचिटणीस सूरज यलगटवार, अदित चंदनकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आज गांधी जयंती आहे आणि तुमच्या काँग्रेस पक्षाला विसर पडलेला आहे आणि आता तुम्ही 3 वाजता येऊन गांधी जयंती साजरी करत आहे. काय?
आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे आणि आम्ही सकाळच्या 11 वाजेपासून आलेलो आहे. पण इथं महानगरपालिका ज्या व्यक्तीला टेंडर देते त्या लोकांनी फक्त इथं साधारण एकच मंडप टाकलेला आहे, एक टेंट टाकलेला आहे आणि इथल्या खुर्च्या, इथली सीडी काढून नेलेली आहे. त्याच्यामुळे आमच्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांना इथं कार्यक्रम घेता नाही आला काँग्रेसच्या. त्याच्यामुळे आम्ही आता 3 वाजेपर्यंत इथं 11 ते 3 वाजेपर्यंत गांधीजींच्या स्मारकाजवळ उभं आहेत. आणि जी महानगरपालिकेला दरवर्षी टेंडर येतं, हे सकाळ ते 5 वाजेपर्यंत त्यांनी इथं सगळ्या सुविधा उपलब्ध ठेवायला पाहिजे. पण महानगरपालिका एवढी निष्काळजीपणा करते की 10:30 11 वाजेच्या आतच त्यांनी इथल्या खुर्च्या पण घेऊन गेलेत आणि इथली सीडी पण घेऊन गेलेत. बरेचसे लोक यायले तिथं का अभिवादन करायला तर त्यांची गैरसोय होते आणि महानगरपालिकेच्या आयुक्ताला सांगणे की दरवेळेस तुम्हाला फोन करावा लागतो, सांगावं लागतं की साहेब, आम्हाला इथं सीडी उपलब्ध करून द्या, खुर्च्या उपलब्ध करून द्या. फक्त महानगरपालिका आयुक्ताला आणि महानगरपालिकाला याचा टेंडर खाण्याशी, याचा जो निधी आहे, दरवेळेसचा येतो जो साफसफाईचा, तो निधी खायापुरताच त्यांनी ते दाखवतात की आम्ही साफसफाई केली, इथं सगळं साहित्य लावलंय आणि बाकी सगळ्या गोष्टी मातीत धुळीत मिळाल्यासारखे आहे. कुठल्याही सुविधा इथं उपलब्ध नाहीये. तरी आम्ही महात्मा गांधी यांना अभिवादन केलेले आहे काँग्रेसच्या वतीने. आतापर्यंत आम्ही 11 ते 3 वाजेपर्यंत आत्मक्लेश केलेला आहे आणि इथं आम्ही सगळे थांबलेलो आहे.
काय नाव आपलं?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.